बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, मलकापूरमध्ये पस्तीस एकर, लांजामध्ये बत्तीस एकर, अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा व्हिडिओ आहे. महोगणी जे आपले श्री दत्त सेवेकरी कुंडल मंडळ, त्याचबरोबर श्री गजानन सावंत मित्र परिवार कुंडल. आता हे जे आपले सावंत बंधू, त्याचबरोबर दत्त सेवेकरी कुंडलचे आपले सेवेकरी आलेले आहेत, जे आजच्या व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये नर्सरी कशी आहे किंवा आमचे जुनेच कस्टमर आहेत ते त्यांच्यासाठी महोगणी, त्याचबरोबर रुद्राक्ष असेल, तसेच आंबा व्हरायटी, त्याचबरोबर इतरही फळझाडे त्यांनी घेतलेले आहेत,
Incoming call from Kumbara Melissa identified by Truecaller.
फळझाडे घेतलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचं मनोगत आपण बघणार आहोत काय नर्सरीबद्दल. साहेब नमस्कार, तुम्ही आपल्या जे जुने कस्टमर आहे, प्रत्येक वर्षी आमच्या नर्सरीतून तुम्ही रोपण येत आहे.
नमस्कार.
आज जे तुम्ही आता इथं आल्याबद्दल तुम्हाला तुमचं मनापासून स्वागत आहे पहिलं. त्यानंतर तुम्ही जे आता ही झाडं नेतात, महोगणी असेल, त्याचबरोबर मंदिराच्या बाजूला रुद्राक्ष लावणार आहात, अशी सर्व जी तुम्ही त्याचबरोबर फळझाडेही घेतलेली आहेत, तर आज नर्सरीबद्दल तुमचे काय मत आहे? तुम्ही जे एवढ्या लांबून कुंडलवरून येत आहे, कसं काय वाटतंय आपल्याला नर्सरीबद्दल?
आम्ही गेले तीन वर्षापासून येतोय. तीन वर्षापासून आम्ही दरवर्षी वेगवेगळी झाडं नेतो. गेल्या वर्षी मोगनीची झाडं आम्ही दीडशे लावलेत. त्याचा रिझल्ट बघून ह्या वर्षी पण आता दीडशे घेऊन आणि लावायचं नियोजन चालू आहे. आणि मंदिराच्या कडेला फुलाची झाडं म्हणा, फळांची झाडं आणि रुद्राक्षाची झाडं असं लावायचं आमचं एक नियोजन होतं सगळ्यांचं. आम्ही दत्त सेवेकरी कुंडलमधून आहे. त्यामुळं आमचं कसं होतं आहे, नवीन नवीन काहीतरी करायचं आणि ह्याच्यापासून चोवीस तास ऑक्सिजन मिळतो, यासाठी आम्ही ही झाडाचं रोपं लावणार आहे. असं आमचं नियोजन.
आता निसर्गप्रेमी जे आपले दत्त सेवेकरी कुंडलची जे सेवेकरी मंडळी आहेत, यांना निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, त्याचबरोबर निसर्गाचं काहीतरी देणं आहे, या ऋणबंधातून त्यांना जी झाडं लावायची आहेत, जे महोगणी हे जंगली झाडं आहे, एकदा लावलं की ते एका वर्षात बावीस ते पंचवीस फूट होतं आहे, दोन वर्षात उंची पूर्ण होत्या पस्तीस चाळीस फुटापर्यंत, आणि सहा फुटाला कंपाऊंड म्हण, त्याचबरोबर पन्नास फूट उंची होत असल्यामुळे सावलीसाठी यासाठी या सेवेकरी मंडळाने महोगणी त्याचबरोबर इतरही झाडे घेतलेले आहेत. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर महोगणी हे झाड जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी चालतं आहे. येणाऱ्या दहा बारा वर्षामध्ये त्याला लाकडामध्ये चांगलं महत्त्वाचं स्थान असल्यामुळे महोगणी हे आपल्याला शेतीचा कंपाऊंड असेल, फळबाग कंपाऊंड असेल, त्याचबरोबर मोठमोठे अपार्टमेंट असेल, अशा सर्व ठिकाणी आपण ही मोहगणीची लागवड करू शकतो आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळं, शासनमान्य नर्सरी असल्यामुळं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. तर अशा प्रकारची खात्रीची रोपं मिळण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.